नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गोपीचंद कोळी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, हे रान तयार करतोय फुले पंधरा झिरो बारा या ऊसाच्या लागण करण्यासाठी आणि हा ऊस प्रथमच माझ्या शेतामध्ये मी लागण करतोय. सोलापूर जिल्ह्यामधील दक्षिण सोलापूर तालुक्यातील हा एक छोटासा गाव आहे, त्या ठिकाणी आपण फुले पंधरा झिरो बारा या ऊसाचं लागण करणार आहे. भीमा नदीपासून एक चौदा किलोमीटरवर हा क्षेत्र येतोय आणि संपूर्ण बोरच्या पाण्यावर या व्हरायटीचं उत्पादन घेण्याचा निश्चय मी केलेला आहे. त्यासाठी आपण चार फुटी शरी सोडलेला आहे, त्यामध्ये ड्रीप अंथरून घेतलेला आहे. लागण करण्याच्या आदल्या दिवशी सर्व रान आपण पाटपाणी देऊन व्यवस्थित भिजवून घेतलं. सकाळी आपल्याला कोल्हापूरवरून पंधरा झिरो बाराचे रोपं प्राप्त झाले. उतरवल्यानंतर अशा पद्धतीने फ्रेश व्यवस्थित चांगल्या क्वालिटीचे रोपं आपल्याला मिळालेत. नवीन रोपाची लागण आपल्या शेतामध्ये करतोय, त्यासाठी प्रथमतः पूजन करून शेतामध्ये ऊस लागण करण्यास सुरुवात केलो आणि रोपांना दिवसातून तीन वेळा पाणी मारावं लागतं, त्यासाठी व्यवस्थित शरीवरती ठेवून घेतलो, जेणेकरून पाणी मारताना आपल्याला सोयीस्कर व्हावा. कारण लागण ह्या बोरच्या पाण्यावर करतोय, त्यासाठी दोन ते तीन दिवस लागण करण्यासाठी लागणार होते. त्या पद्धतीने आपण तोपर्यंत हे रोपं फ्रेश राहण्यासाठी अशा पद्धतीने त्यांची रचना आपण शेतामध्ये करून घेतलोय आणि मजुरांच्या साहाय्याने आपण चार बाय दीड या प्रमाणाने लागण करण्यास सुरुवात केलो. एकूण तीन दिवस हा लागण कंप्लीट झाला. तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला सुरू केलो आहे आणि सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी या चार बाय दीड यामध्ये PDN पंधरा झिरो बारा या ऊसाचा लागण पूर्ण झाला. आता ही व्हरायटी नेमकं कोणत्या कारणाने मी निवडलो आणि ही व्हरायटी सोलापूर जिल्ह्यामध्ये कितपत खरं उतरतोय, ह्याचे नेमके वैशिष्ट्ये काय, कोणत्या संशोधन केंद्रामधून हा वाण विकसित झाला याबद्दलची माहिती घेतोय. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. फुले पंधरा झिरो बारा ही व्हरायटी मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव यांनी सन दोन हजार बावीस साली निर्माण केलेली ऊसाची जात आहे. हे ऊस फुले दोनशे पासष्ट आणि को चौऱ्याण्णव डबल झिरो आठ या दोन जातीच्या संकर करून तयार केलेली जात आहे. हे ऊस आपण सुरू, पूर्व हंगामी, अडसाली या तिन्ही हंगामामध्ये आपण लागण करू शकतो. संशोधन केंद्रामार्फत पश्चिम महाराष्ट्रासाठी या वाणाची शिफारस करण्यात आलेला आहे. संशोधन केंद्राच्या माध्यमातून काही वैशिष्ट्ये सांगण्यात आलेले आहेत. त्यामधला पहिला जो आहे, पेरांची जाडी आणि लांबी हे समान असणार आहे आणि ऊसाच्या पानाला धार असतो आणि पाने हिरवेगार असल्यामुळे जनावरांना एक उत्तम चारा या कालावधीमध्ये उपलब्ध होणार आहे. आणि हे ऊस लागण करण्यासाठी सुरू, पूर्व हंगाम आणि आडसाली या तिन्ही हंगामामध्ये करता येणार आहे. संशोधन केंद्राच्या माध्यमातून सांगण्यात आलेली महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही व्हरायटी पश्चिम महाराष्ट्राकरिता शिफारस केलेली व्हरायटी आहे. हलक्या जमिनीमध्येही चांगल्या प्रकारे आपण या ऊसाचं उत्पादन घेऊ शकतो. या ऊसाची कांडी सरळ असल्या कारणाने या ऊसाच्या कांडीवरती मेणाचा एक लेप आणि थर असतो आणि जमिनीवर लवकर कोसळत नाही. तुरायणाचं प्रमाण कमी आहे. ऊसाचा पानावर कूसचा प्रमाणही नाही आणि हा ऊस खोडवा आणि निडवा प्लॉटही चांगल्या प्रतीने येतो आणि कीडजन्य रोग जे आहेत या रोगांना हा कमी प्रमाणामध्ये बळी पडणारा व्हरायटी आहे. या सर्व प्रमुख वैशिष्ट्यामुळे मी पंधरा झिरो बारा ही व्हरायटी आपल्या शेतामध्ये लागण करण्याचा निश्चय करून लागण केलेला आहे. आता या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की पूर्ण लागण झाल्यानंतर ना अशा पद्धतीने हा प्लॉट दिसून येत होता. मध्ये व्हिडिओमध्ये दोन्ही साईडला दिसणारे हा पी डी एन पंधरा झिरो बाराचा ऊसाचा कांडी आणि पेरामधले जाडी वगैरे तुम्ही पाहू शकता.
आता या प्लॉटमध्ये हे सर्व वैशिष्ट्ये कितपत खरी खरे उतरतात हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण आपण या सिरीजच्या माध्यमातून या ऊसाचे प्रत्येक ग कालामधला या ऊसाचा वाढ कशा पद्धतीने आहे याबद्दलची माहिती या प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आपण देतोय. हा व्हिडिओचा पहिला भाग आहे. पहिली फवारणी, रासायनिक खताचा डोस आणि कोणत्या स्टेजला या ऊसाचा वाढ कशा पद्धतीने आहे, येणारा येत आहे अथवा काय बदल आहे दोनशे पासष्ट आणि ह्याच्यामध्ये, याबद्दलचा सर्व माहिती आपण या चॅनलवरती देत राहू. त्यासाठी पी डी एन पंधरा झिरो बारा या व्हरायटीच्या सिरीजचा सर्व व्हिडिओ तुम्ही या चॅनलवर नक्की पहा आणि इतर शेतकऱ्यांनाही शेअर करा. या प्रमुख वैशिष्ट्ये या व्हरायटीमध्ये असल्याचे माहिती प्राप्त झाल्यानंतरच आपण ही व्हरायटी आपल्या शेतामध्ये लागण केलेला आहे. मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. लागण करण्याची पूर्ण कामकाज सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला पूर्ण झालेलं आहे. भाग एकमध्ये आपण या ऊसाचे थोडंफार वैशिष्ट्ये, लागण करण्यासाठी केलेली तयारी तुम्ही व्हिडिओमध्ये बघितला असाल, कशा पद्धतीने लागण केलेलं आहे, कधी पाणी सोडलेलं आहे, संपूर्ण माहिती यामध्ये दिलो आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर इतर शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा आणि लवकरच पी डी एन पंधरा झिरो बाराचा सिरीज भाग क्रमांक दोन या चॅनलवरती अपलोड करतोय, तेही नक्की पहा. त्यामध्ये आपण या ऊसाला पहिली आळवणी करतोय, त्यामध्ये नेमकं कोणते घटक घेतलेलं आहे, त्याचं कामकाज काय आणि त्याचा रिझल्ट कसा मिळतो याची संपूर्ण माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये देतोय. नक्की पहा, शेतकऱ्यांना शेअर करा. हा व्हिडिओ इथंपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.